स्त्रियांच्या या आठ सवयींमुळे घरात येतो दरिद्रपणा. लक्ष्मीचा कोप टाळण्यासाठी या चुका करू नका. नमस्कार मित्रांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो घरातील सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचा थेट संबंध ठेवतो आणि तो विषय म्हणजे स्त्रियांच्या काही विशेष सवयी. घर म्हणजे केवळ वीट, सिमेंट आणि लाकडाचं बांधकाम नव्हे, तर ती एक ऊर्जा, भावना आणि श्रद्धेचं केंद्रस्थान असतं. या घराचा आत्मा म्हणजे घरातील स्त्री, आई, बहीण, पत्नी, सून, ती जी स्वतःला विसरून सगळ्यांचं जग सांभाळते. परंतु शास्त्रात असं सांगितलं गेलं आहे की काही सवयी जर स्त्रियांकडून नकळतपणे होत असतील तर त्या घरात दारिद्र्याचं साम्राज्य निर्माण होऊ शकतं. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर कृपया Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या आध्यात्मिक प्रवासात आमच्यासोबत नक्की सहभागी व्हा. आणि जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर त्याला एक प्रेमळ लाईक देऊन आम्हाला प्रोत्साहन द्या. चला तर मग ही गूढ आणि मार्गदर्शक माहिती आपण एका भावनांनी भरलेल्या सुंदर आणि आध्यात्मिक कथेच्या माध्यमातून अनुभवूया. एका सुंदर हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या छोट्याशा गावात राहत होती गौरी. तिचं घर अगदी साधं, कुडाचं आणि मातीच्या भिंतींचं. पण त्या घरात एक वेगळी शांतता होती आणि तरीही कोण जाणे, त्या घरात नेहमी अडचणी, आजार, भांडणे, वणवे आणि दारिद्र्याचं सावट असायचं. गौरी एक कष्टकरी स्त्री होती, पण तिच्या सवयी ज्या तिला नकळत घराच्या सौख्यावर विपरीत परिणाम घडून आणत होत्या त्या तिला माहीत नव्हत्या. एक दिवस गावात एक वयोवृद्ध साध्वी आली. ती गावात फिरत होती आणि प्रत्येक घराचं निरीक्षण करत होती. जेव्हा ती गौरीच्या घरासमोर आली तेव्हा तिच्या पायाशी एक झाडू आपटला. गौरीने त्याला लाथ मारून बाजूला केला. साध्वीने थांबून पाहिलं. मुली, झाडूला लाथ का मारलीस, असं त्या साध्वीनं गौरीला विचारलं. गौरी म्हणाली, हो, तो वाटेत आला होता. साध्वीचे डोळे गंभीर झाले. झाडू ही लक्ष्मीचं प्रतीक आहे, तू लक्ष्मीला लाथ मारतेस. त्या रात्री पुन्हा एकदा गौरीच्या नवऱ्याचं नुकसान झालं. त्याच्या बैलांना ताप आला आणि दुसऱ्याच दिवशी शेतीचं नुकसान झालं. गौरीला घरात एक विचित्र सवय होती. ती दरवाजा हाताने उघडण्याऐवजी पायाने ढकलून उघडायची. रोजच्या घाई गडबडीत तिला ते सहज वाटायचं. त्या साध्वीने हेही पाहिलं आणि ती म्हणाली, गौरी, उंबरठ्यावर लक्ष्मी असते, तिथे पाय लावणं म्हणजे तिला घराबाहेर ढकलणं. पण गौरी हसली, हे असं काही खरं नसतं, मी एवढं काम करते, ते बघा, त्या लक्ष्मीला येणार असेल तर येईलच.
पण लक्ष्मी येत नव्हती, येणारच नव्हती, जेव्हा तिचं निमंत्रणच तिने बंद केलं होतं. गौरीला एक अजून सवय होती. ती जेवताना अनेकदा अंगणाच्या दारावर बसायची. अनेकदा कुत्रे कोंबडे बाजूला हिंडत असत, तरी तिला फरक पडत नसे. तिला वाटायचं, जेवण आहे, भरलेलं आहे, झालं. तिची मुलंही तेच शिकली. अन्नाची किंमत, पवित्रता आणि श्रद्धा हरवली. काही दिवसांनी तिच्या सासूबाई आजारी पडल्या. घरात सतत कलह वाढू लागले. गौरी रात्री थकून जात असे, त्यामुळे जेवणानंतर भांडी न धुता तशीच ठेवायची. त्यात पाणी, अन्नाचे अवशेष पडलेले असायचे. साध्वी पुन्हा एकदा तिला म्हणाली, गौरी, भांडी न धुता ठेवणं म्हणजे नकारात्मकतेला निमंत्रण. तू झोपतेस, पण तुझ्या घरात वाईट शक्ती जाग्या राहतात. त्या रात्री एक विचित्र स्वप्न आलं. तिच्या अंगणात एक काळोखाचा साप शिरला होता. गौरीला संध्याकाळी झाडणं आवडायचं. तिला वाटायचं संध्याकाळची वेळ असतो तो शांततेचा. पण साध्वी तिला म्हणाली, संध्याकाळ ही लक्ष्मीची वेळ असते, त्यावेळी झाडू लावला तर ती परतते. पण गौरीला अशा गोष्टी बडबड वाटायच्या. तिने दुर्लक्ष केलं. त्या आठवड्यात तिच्या नवऱ्याला मोठं कर्ज लागलं. गौरीची सकाळ उशिरा सुरू व्हायची. अंगण न झाडलेलं, पाणी न शिंपडलेलं, कोणतीही रांगोळी नाही. एकदा साध्वी तिला म्हणाली, प्रत्येक सकाळी रांगोळी म्हणजे लक्ष्मीचं आमंत्रण आहे, तू तेच विसरतेस. गौरीने एक दिवस अंगण झाडलं. त्या दिवशी तिला गावातले लोक म्हणाले, आज घर एकदम चकाकतंय, आणि तिला आतल्या आनंदाची झलक वाटली. गौरी उशिरा उठायची, कधी कधी सूर्योदय झाल्यावर सुद्धा. तिचा डोळा न उघडलेला असायचा. ती उठायची, अर्धवट मनाने देवपूजा करायची आणि विसरून जायची. तिच्या घरात सातत्याने आजार, अडचणी आणि एक थकवलेली ऊर्जा भरून राहिलेली असायची. एक दिवस साध्वीने तिला एक छोटासा उपाय सांगितला. दर रविवारी समुद्र मीठ टाकून घरात पोछा लाव. लक्ष्मी येण्यासाठी आधी नकारात्मकता जावी लागते. गौरीनं ते केलं. पहिल्याच आठवड्यात तिला वाटलं घर हलकं झालंय, शांत वाटतंय. पंखा चालवलेला नसतानाही घरात वाऱ्याची जशी एखादी शुभ सुई फिरते अशी भावना होती. गौरीने एक दिवस स्वतःला आरशात पाहिलं. ती थकलेली नव्हती, ती सावध होती. ती आता झाडूला प्रेमाने हात लावत होती. उंबरठ्यावर तिनं फुले ठेवली, पण अन्न घेण्याआधी तिने हात जोडले. रोज सकाळी अंगणात पाणी शिंपडून रांगोळी घालत होती. संध्याकाळी दीप लावून कापूर पेटवत होती. रात्री भांडी स्वच्छ ठेवून झोपत होती. ती आता लक्ष्मीच्या येण्याचा रस्ता सजवत होती.
एका दिवशी गावातली तीच साध्वी पुन्हा आली. तिने गौरीचं घर पाहिलं. झाडूने झाडलेलं, फुलांनी सजवलेलं, दिव्यांच्या प्रकाशात न्हालेलं. ती म्हणाली, गौरी, आता लक्ष्मी फक्त तुझ्या घरात नाही तर तुझ्या चेहऱ्यावरही बसलेली आहे. गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. मी खूप चुका केल्या होत्या, पण त्या वेळेवर कळल्या, यासाठी मी कृतज्ञ आहे. मित्रांनो, ही कथा फक्त गौरीची नाही, ही प्रत्येक स्त्रीची आहे जिला वाटतं की ती खूप काही करते, पण तरीही का दरिद्रता, अडचण, अशांती तिच्या आयुष्यात येते. कारण सकारात्मक ऊर्जेचा मार्ग हा श्रद्धा, संस्कार आणि आचरणातून जातो. जर आपण लक्ष्मीला प्रेम, पवित्रता आणि आमंत्रण दिलं तर ती जरूर येते. गौरीसारखं तुमचंही घर तेजस्वी, समृद्ध आणि शांततामय होऊ शकतं. तर मग पाहूया अशा आठ गोष्टी ज्या कोणत्याही स्त्रीने करू नयेत, अन्यथा लक्ष्मी मातेचा कोप ओढवू शकतो. नंबर एक, झाडूला पाय लावणे लक्ष्मीचा अपमान. झाडू ही केवळ स्वच्छतेची साधन नाही, ती देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या स्त्रिया झाडूला पाय लावतात किंवा त्याला लाथ मारतात त्या नकळत लक्ष्मीचा अपमान करतात. अशा घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, तिथे दारिद्र्यतेचं वास्तव्य होतं, सतत अडचणी आणि अशांती निर्माण होते. उपाय, झाडूला आदराने हात लावा, लावल्यानंतर त्यास योग्य जागी ठेवा, त्यावर पाय चुकून सुद्धा जाऊ देऊ नये. नंबर दोन, पायाने दरवाजा उघडणे संस्काराची तडजोड. ज्या स्त्रिया दरवाजाला पायाने ढकलून उघडतात किंवा बंद करतात त्या घराच्या उंबरठ्याचा आणि देवी लक्ष्मीचा अपमान करतात. उंबरठ्यावर देवी लक्ष्मीचा वास असतो आणि पायाने उघडल्यास ती नाराज होते. उपाय, दरवाजा हा नेहमी हाताने आदरपूर्वक उघडावा. घराच्या उंबरठ्यावर नेहमी पवित्रता आणि नम्रता ठेवावी. नंबर तीन, दरवाजावर बसून जेवणे म्हणजेच अन्नाचा अपमान. घराच्या उंबरठ्यावर किंवा दारात बसून जेवण करणे ही एक अन्न आणि लक्ष्मीचा अनादर करणारी सवय आहे. अन्नाला परब्रह्म मानलं जातं. अन्न घेताना स्थान, मन आणि शरीर तीनही स्वच्छ असावेत. उपाय, अन्न नेहमी स्वच्छ जागी, शांत मनाने आणि देवीच्या स्मरणाने घ्यावं. नंबर चार, वापरलेली भांडी रात्री न धुता ठेवणे दारिद्र्यतेचे निमंत्रण. जर स्त्री रात्रीच्या जेवणानंतर वापरलेली भांडी स्वच्छ न करता तशीच ठेवते तर ती नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करू देते. हे दरिद्रतेला आमंत्रण देण्यासारखं आहे.
उपाय, रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ भांडी धुवून ठेवावीत. स्वयंपाकघर आणि सिंक स्वच्छ असावं. नंबर पाच, संध्याकाळी घर न झाडणे, अंधकाराकडे वाटचाल. संध्याकाळ म्हणजे दिव्यांचा काळ. जेव्हा देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते, यावेळी झाडू लावल्यास समृद्धीची देवी नाराज होते आणि आपलं वास्तू सोडून निघून जाते. उपाय, संध्याकाळी कधीही झाडू लावू नये. त्यावेळी दिवे लावावेत. कापूर पेटवून सकारात्मक वातावरण तयार करावं. नंबर सहा, दिवसभर अंगण न झाडणे, आळसाचा अंधकार. ज्या घरात सकाळी उठल्यावर अंगणात झाडून पाणी शिंपडत नाही त्या घरात लक्ष्मीचा प्रवेश होत नाही. सकाळी अंगण स्वच्छ करून रांगोळी काढणे हे केवळ परंपरा नव्हे तर ऊर्जेचं आमंत्रण आहे. उपाय, सकाळी लवकर उठून अंगण झाडावं, त्यात पाणी शिंपडावं आणि शुभ रांगोळी काढावी. नंबर सात, उशिरा उठणे, आलस्य आणि अपयशाला आमंत्रण. ज्या स्त्रिया उशिरा उठतात त्या आपल्या पतीच्या आणि कुटुंबाच्या यशात अडथळा निर्माण करतात. उशिरा उठणं हे सूर्योदयाचं स्वागत न करणं आहे आणि यामुळे भाग्य मागे सरकू लागतं. उपाय, सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून दिवा लावावा. श्रीसूक्त, लक्ष्मी अष्टोत्तर यांसारखे स्तोत्र पठण करावे. नंबर आठ, घरात नकारात्मक ऊर्जा असणे, समुद्री मिठाने शुद्धीकरण. घरात अनेकदा नकारात्मक ऊर्जा साचते. त्यावर उपाय म्हणून आठवड्यातून एकदा समुद्री मीठ टाकून पोछा लावावा. हे केवळ आरोग्यासाठी नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही शुद्धीकरणाचं साधन आहे. उपाय, समुद्री मिठाने घराचे कोपरे, दरवाजाजवळ व स्वयंपाकघराजवळ पोछा लावावा. शेवटी एक सांगावंसं वाटतं, घरातील स्त्री आणि लक्ष्मीची कृपा. मित्रांनो, आयुष्यात अनेक गोष्टी आपल्या दृष्टीला दिसत नाहीत, पण त्या आपल्या जीवनावर खोल परिणाम करतात. आपण अनेकदा म्हणतो, घरात लक्ष्मी नांदावी, सौख्य लाभावं, सर्वांची तब्येत चांगली राहावी, दैनंदिन खर्च भरून यावा. पण यामागचं गूढ आपण किती वेळा समजून घेतलंय? खरं सांगायचं झालं तर प्रत्येक घराचा खरा आधारस्तंभ म्हणजे त्या घरातील स्त्री. मग ती आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, सून असेल, तिच्या अस्तित्वातच एक अद्भुत दिव्यता दडलेली असते. ती केवळ भांडी घासणारी, स्वयंपाक करणारी, कपडे धुणारी व्यक्ती नाही. ती म्हणजे त्या घराच्या ऊर्जेचं केंद्रस्थान. ती म्हणजे घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात लक्ष्मीची छाया पसरवणारी. स्त्री ही घराची लक्ष्मी असते. प्राचीन काळापासून आपल्या शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये आणि ऋषींच्या वाणीत एकच गोष्ट वारंवार सांगितली गेली आहे. स्त्री हीच घरातील लक्ष्मी आहे. ती जर पवित्र विचारांनी, श्रद्धेनी आणि सन्मार्गावर चालणारी असेल तर तिच्या पायांनी घरात लक्ष्मी स्वतः चालत येतं.
तिचं बोलणं, तिचं उठणं बसणं, तिचा स्वभाव, तिचं देवपूजेवर असलेलं प्रेम, सगळ्या गोष्टी नकळतपणे घराच्या भाग्याला दिशा देतात. जर ती सकाळी लवकर उठून घरात गंध, दिवा, तुळशीला पाणी आणि गोड बोलणं यांनी दिवसाची सुरुवात करत असेल तर त्या घरात शुभ शकुनांप्रमाणे लक्ष्मीचा वास होतो. अशा स्त्रीच्या पदस्पर्शाने घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. ती ऊर्जा पाहुण्यांनाही जाणवते, घरातल्या लहानग्यांना शांत ठेवते आणि वृद्धांनाही समाधान देते. मात्र याच्या उलट जर ती स्त्री आपल्या जबाबदाऱ्या विसरून आळशी, उर्मट, कटू बोलणारी, देवपूजेकडे दुर्लक्ष करणारी, स्वच्छतेत आणि संस्कारांमध्ये गाफील राहणारी असेल तर लक्ष्मी मातेचं रागवणं हे साहजिक ठरतं. एक स्त्री जेव्हा झाडूला पाय लावते, देवघर धुळीनं भरलेलं असतं, संध्याकाळी दिवा न लागणं, तिचं सतत तक्रारींमध्ये रमणं, घरात कलह वाढवणं, या सगळ्या गोष्टींनी घरात हळूहळू दुःख, दरिद्रता आणि अशांती घर करायला लागते. हे आपण अनुभवलेलं असेल. काही घरांमध्ये पाय टाकला की एक शांतता आणि प्रसन्नता जाणवते, तर काही ठिकाणी एक विचित्र अस्वस्थपणा, तणाव आणि थकवा जाणवतो. हे केवळ घराची सजावट नाही ठरवत, तर त्या घरात राहणाऱ्यांचे विचार, संस्कार आणि श्रद्धाही ठरवतात. मित्रांनो, स्त्रीच्या अंगावर सोनं, चांदी, साडी याही पेक्षा मोठा दागिना काही असेल तर तो म्हणजे तिची श्रद्धा. ही श्रद्धा कुठे विकत मिळत नाही. ती तिच्या आईकडून, आजीकडून आणि जीवन अनुभवातून तयार होते. एक श्रद्धाळू स्त्री आपल्या घराला मंदिरासारखं ठेवते. स्वयंपाक करताना मनात मंत्र म्हणते, घर झाडताना तोंडात रामनाम असतं आणि देवासमोर उभी राहते तेव्हा ती केवळ पूजा करत नाही, तर ती घराच्या भविष्यावर संस्कार करते. लक्ष्मी माता अशा स्त्रीला कधीही सोडून जात नाही. एका स्त्रीचा पाय जर पवित्र विचारांनी चालत असेल तर ती ज्या दिशेने जाते तिथे लक्ष्मीचं पावित्र्य दरवळतं. तिच्या हातातून तयार झालेलं अन्न हे अमृतासारखं लागतो. तिने उगाळलेला गंध घराला देवासारखी सुगंधी आभा देतो आणि तिच्या सन्मार्गी वागणुकीमुळे संपूर्ण घराचं नशीब बदलू शकतं. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक स्त्रिया स्वयंपाक घाईघाईने करतात, देवपूजा विसरतात, तुळशीला पाणी देणं मागे पडतं आणि घरात फोन, टीव्ही आणि कुरबुरीचं वातावरण असतं. हे बदल केवळ वरवर दिसतात, पण त्यांच्या गाभ्यातून घराची ऊर्जाच बदलते. या ऊर्जेमध्ये जर शुद्धता नसेल तर मग सुख, समाधान आणि समृद्धी कशी टिकणार? लक्ष्मी ही फक्त नोटांमध्ये, दागिन्यांमध्ये आणि बॅलन्स शीटमध्ये नसते. ती एक अनुभूती आहे, एक प्रकाश आहे जो स्त्रीच्या आचरणातून प्रकट होतो.
असे काही नियम आहेत ते स्त्रीने पाळावेत, ते काही सोपे पण पवित्र नियम. नंबर एक, दररोज सकाळी तुळशीला पाणी द्या आणि तिच्यासमोर एक दीप लावा. नंबर दोन, घर झाडताना झाडूला पाय लागू देऊ नये, ती लक्ष्मीचं रूप आहे. नंबर तीन, संध्याकाळी देवासमोर दिवा लावल्याशिवाय घरातलं अन्न स्पर्श करू नका. नंबर चार, अन्न शिजवताना देवाचं नाव घ्या, तो केवळ अन्न नसून प्रसाद होतो. नंबर पाच, घरात वादविवाद टाळा. स्त्रीने गोड बोलणं ही सर्वात मोठी पूजा आहे. नंबर सहा, दर शुक्रवारी लक्ष्मी मातेचं व्रत करा किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणा. नंबर सात, देवघर स्वच्छ ठेवा आणि तिथे दिवा नेहमी प्रज्वलित ठेवा. नंबर आठ, घरात वृद्ध, मुलं आणि पती यांच्याशी सन्मानपूर्वक वागा. हेच लक्ष्मीचं आश्रयस्थान आहे. स्त्री ही केवळ देह नसते, ती ऊर्जा असते, ती आशीर्वाद असते, ती पवित्रतेचा झरा असते. जर ती आपल्या जीवनशैलीत संयम, साधना आणि श्रद्धा पाळत असेल तर ती आपल्यासोबत संपूर्ण घराला उच्च नेते. स्त्रीच्या या आंतरिक सौंदर्याला आणि दिव्यतेला ओळखून आपण सगळे तिला आदराने पाहायला शिकलं पाहिजे, कारण तिच्यातूनच लक्ष्मीचा प्रकाश येतो. मित्रांनो, घरात लक्ष्मी नांदवायची असेल तर प्रथम त्या लक्ष्मीच्या रूपात असलेला स्त्रीला सन्मान द्या. त्या केवळ मोलकरीण, जबाबदारीची बोज किंवा थकलेली व्यक्ती म्हणून पाहू नका. तिचं आत्मिक बळ, तिची श्रद्धा आणि तिची संस्कारयुक्त वृत्ती हेच तुमचं खरं धन आहे. आणि स्त्रियांसाठीही एक नम्र विनंती, तुमचं अस्तित्व हे फक्त कामापुरतं नाही, तुमचं अस्तित्व हे घराच्या आध्यात्मिक उन्नतीचं केंद्र आहे. आपण श्रद्धेने वागूया, देवावर विश्वास ठेवूया, घरातले नियम आणि ऋतुशीलता जपूया आणि लक्ष्मी मातेच्या कृपेला आमंत्रण देऊया. घरात जर स्त्री शुद्ध विचारांनी, भक्तिभावाने आणि नम्रतेने वागत असेल तर तिच्या पायातूनच लक्ष्मी घरात प्रवेश करते. आणि तीच जर दुर्लक्ष करते तर असंस्कारी किंवा आळशी बनते तर लक्ष्मी हळूहळू घर सोडून निघून जाते आणि मागे उरतो तो केवळ संघर्ष आणि रिकामी स्वप्न. ही माहिती केवळ ऐकू नका, ती मनात ठेवा आणि आचरणात आणा. तुम्ही अनुभवाल की तुमचं घर, तुमचं आयुष्य आणि तुमचं नशीब हे अचानक नव्या प्रकाशाने उजळून निघाले. घरातील स्त्री जर संस्कार, शुद्धता आणि श्रद्धेने वागत असेल तर तिच्या पायातूनच लक्ष्मी घरात प्रवेश करते. परंतु जर तीच दुर्लक्ष करत असेल तर सुख, शांतता आणि समृद्धी हळूहळू घर सोडून जाते. मित्रांनो, ही माहिती आपल्या व आपल्या कुटुंबाच्या आयुष्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. ती फक्त ऐकू नका, आचरणात आणा आणि लक्ष्मी मातेची कृपा अनुभवून पहा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या अमूल्य वेळातून पाहिला यासाठी तुमचं मनपूर्वक आभार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर कृपया तुमचा एक प्रेमळ लाईक द्या.
आणि अजून असेच प्रेरणादायी, आध्यात्मिक आणि मार्गदर्शक व्हिडिओ नियमितपणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचा प्रकाशदायी संदेश सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.